गोवा कर्नाटक बॉर्डरवर ब्रिज कोसळून मोठी दुर्घटना, पत्त्याच्या बंगल्याप्रमाणे कोसळला पूल, घटनास्थळी बचावकार्य सुरू. गोवा कर्नाटक बॉर्डरवरून एक मोठी बातमी आपल्या समोर येते आहे. गोवा कर्नाटक बॉर्डरवर असलेला काली ब्रिज कोसळला आहे. मंगळवारी मध्यरात्री ही घटना घडली आहे आणि आपल्यासमोर एक धक्कादायक आणि मोठी बातमी समोर आलेली आहे. गोवा कर्नाटक बॉर्डरवर असलेला काली ब्रिज कोसळला आहे. मंगळवारी मध्यरात्री ही घटना घडली. कारवार ते गोव्याला जोडणारा कालीपूल कोसळला. हा पूल जेव्हा कोसळला तेव्हा या पुलावरून वाहनांची ये-जा सुरू होती. या घटनेमध्ये एक ट्रक नदीत पडला आहे. या ट्रकचा चालक जखमी झालेला असून त्याला वाचवण्यात यश आलं आहे. दरम्यान जेव्हा हा पूल कोसळला तेव्हा या पुलावरून काही दुचाकी देखील जात होत्या, त्यामुळे शोधकार्य सुरू आहे. दरम्यान या घटनेची माहिती कळताच पोलीस आणि अग्निशमन दल घटनास्थळी हजर झालेले असून बचाव कार्याला सुरुवात झाली आहे. राष्ट्रीय महामार्ग 66 वरील हा कालीपूल 1993मध्ये बांधण्यात आला होता. हा पूल 31 वर्ष जुना आहे. मध्यरात्री हा पूल अचानक कोसळला, त्यामुळे घटनास्थळी एकच गोंधळ उडाला. या घटनेत एक ट्रक नदीत पडल्याची घटना समजली आहे.